कापड खरेदीपोटी बंद खात्याचे चेक देऊन दोन कोटी सदतीस लाखाची फसवणूक, गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. इचलकरंजीतील कापड व्यापाऱ्याकडून ग्रे कापड खरेदी करून त्यापोटी दिलेली बंद असलेल्या खात्यावरील तब्बल पंचवीस चेक देत पैसे देण्यास टाळाटाळ करून दोन कोटी सदतीस लाख पंचवीस हजार रुपयांची फसवणूक प्रकरणी भिलवाडा राजस्थान येथील चौघांवर गावभाग पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. रजत महेश सोनी वय अठ्ठावीस, महेश रतनलाल सोनी वय चोपन्न, रविकांत उर्फ रविराज महेश सोनी वय एकोणतीस, वरुण सूर्यनारायण चौधरी वय त्रेपन्न राहणार भिलवाडा अशी त्यांची नावे आहेत. यापैकी रजत सोनी याला पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी पंकज जतनसिंह मेहता राहणार दातेमळा यांनी गावभाग पोलिसात तक्रार दिली आहे.
याबाबत पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की पंकज मेहता यांची पंक टेक्स्टाईल मिल्स आणि मे पंकज सिंथेटिक्स मिल्स या नावाच्या फर्म असून त्याद्वारे ते गैरकापड खरेदी विक्रीचा व्यवहार करतात. त्यांच्या या फर्ममधून वरुण चौधरी या दलालाच्या मध्यस्थीने रजत, महेश व रविराज सोनी यांनी सुक्ता टेक्स्टाईल या फर्मसाठी कापड खरेदी केले होते. त्या कापडाची परस्पर विक्री अथवा संबंधित पार्टीला न देता आणि काही कापड स्वतःकडे ठेवला होता. कापड विक्रीचे दोन कोटी सदतीस लाख चोवीस हजार अठ्ठेचाळीस रुपयासाठी पंकज मेहता यांनी सोनी यांच्याकडे वारंवार मागणी केली होती. त्यापोटी सोनी यांनी बंद असलेल्या H D F C bank Bhilwara Rajasthan बँकेचे पंचवीस चेक दिले होते. तसेच पैशाची मागणी केल्यास मेहता यांना सोनी यांच्याकडून दमदाटी केली जात होती. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर मेहता यांनी उपरोक्त चौघांच्या विरोधात तक्रार दिली आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे करत आहेत. दरम्यान या फसवणूक प्रकरणी गावभाग पोलिसांनी रजत सोनी याला भिलवाडा राजस्थान येथून ताब्यात घेतला आहे. त्याला न्यायालयासमोर हजर केला असता तीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.